नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. मुरमुऱ्यामध्ये दही घालून तर पहा, एक युनिक आणि नाश्त्यासाठी झटपट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी मुरमुरे घेते. मुरमुरे घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटीभर दही घालायचं आहे. तर ही युनिक रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी सर्व दही घालून घेतलंय आणि दही व्यवस्थित मुरमुऱ्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने. आणि मुरमुरे आपल्याला हे व्यवस्थित असे एकजीव करून घेतल्यानंतर हे असेच आपल्याला भिजत ठेवायचं आहे 20 मिनिटांसाठी. आता एका बाउलमध्ये अर्धी वाटी रवा घेतलाय आणि अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं. तर रवासुद्धा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा चम्मचच्या साहाय्याने आणि आपल्याला रवासुद्धा 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. तर हे दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित असं 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. मुरमुरे दही भिजत आहे तोपर्यंत एक चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलंय. 1 चम्मचभर चणा डाळ, 1 चम्मचभर उडीद डाळ, अर्धा चम्मचभर जिरे घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथे मी गरम करून घेतलंय, काढून घेतलंय आणि सारख्याच पॅनमध्ये 1 कांदा, 2 टोमॅटो, 2 ते 3 सुकी मिरची, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घालून घेतल्यात आणि 1 चम्मचभर वरून तेल घालून घ्यायचं आणि हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आणि रंग बदलेपर्यंत सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहताय रंगसुद्धा बदललेला आहे आणि कांदा टोमॅटोसुद्धा मऊ पडलेला आहे. तर थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व घालून घ्यायचं आणि जे डाळ आहेत त्यासुद्धा इथे मी घालून घेतल्यात. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहताय मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. दिसायला एवढी सुंदर दिसते, त्यापेक्षा खायला मस्त लागते. तर एक फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चम्मचभर तेल गरम केलंय.
पाव चम्मच राय, पाव चम्मच जिरे, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि ही खमंग फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे. तर इथे पाहताय खूप सुंदर अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आपली 20 मिनटंसुद्धा झालेली आहेत. एक मोठं मिक्सरचं जार घेतलं आहे आणि त्यामध्ये मुरमुरे घालून घेतले. मुरमुरे घातल्यानंतर ते मुरमुरे पहिले तुम्ही फिरवून घेतलात मिक्सरमधून तरीसुद्धा चालेल, पण मी इथे सर्वच एकत्र फिरवून घेणार आहे. म्हणजे रवासुद्धा यामध्ये मी भिजवलेला घालून घेतला. पाव चम्मचभर साखर घालायची, त्याने रंग खूप छान येतो आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्सरमधून व्यवस्थित आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत तर मुरमुऱ्याचा डोसा. अप्रतिम चवीचा होतो हा मुरमुऱ्याचा डोसा. तर इथे पाहताय तुम्ही बॅटरसुद्धा आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये हे बॅटर सर्व काढून घेतलंय. तर बॅटरची कन्सिस्टन्सी पाहताय, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायचं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर व्यवस्थित हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जर पाणी लागलंच तरच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपलं इथे बॅटर तयार झालं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि वरून पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे आपला डोसा आहे तो तव्याला अजिबात चिटकत नाही. पाणी शिंपडून घेतल्यानंतर पुसून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि 1 ते 1.5 पळी बॅटर घालून घेतलंय. व्यवस्थित असं गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा घालून घ्यायचा आहे. तर दिसतोय तुम्हाला खूप सुंदर असा आपला डोसा दिसत आहे. त्यावरती तेल घालून घ्यायचं अशा पद्धतीने, 1 चम्मचभर तेल इथे घालून घ्यायचं आणि आपल्याला डोसा व्यवस्थित असा हा शेकून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही थोडासा खालच्या बाजूने खरपूस दिसत आहे. तर आपल्याला हा डोसा चम्मचने अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर इथे मी मुरमुऱ्याचे डोसे 2 ते 3 बनवून घेतलेले आहेत आणि त्यासोबत खायला टोमॅटोची चटणी, अप्रतिम चवीची ही चटणी लागते आणि डोसेसुद्धा खूप सुंदर होतात. तर तुम्ही हे मुलांना ब्रेकफास्टला देऊ शकता किंवा टिफिनलासुद्धा सकाळच्या घाई गडबडीमध्ये बनवून देऊ शकता. एवढे चवीला सुंदर लागतात हे मुरमुऱ्याचे डोसे. तर एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.